सगळ्यात पहिले या भावनेने आनंद होतोय की माझी लाडकी बहीण, म्हणजे यात माझ्यासारख्यांना ज्यांना भाऊ नाहीये त्यांना एवढं सामर्थ्य आल्यासारखं वाटतंय की आतापर्यंत आम्ही अनुभवतोय दोन हजार चौदा पासून मोदी सरकार आल्यापासून आमच्या महिलांसाठी प्रत्येक वर्षी ते नवीन नवीन काहीतरी खास महिलांसाठी योजना आणतायत. त्यातनं महिला सक्षमीकरणासाठी ते किती स्वतःला कमिटेड आहेत याची आम्हाला अ, खात्री पटतीये. म्हणून आमच्या महिलांमध्ये खूप आनंद आहे आणि आता त्यांनी आम्हाला बहीण म्हणून संबोधलंय या भावनेचाच खूप आनंद होतोय. आणि फक्त पंधराशेच नाही, त्यांनी गॅसही दिलेत, म्हणजे सर्वांगाने ते महिलांचा विचार जास्ती करतायत. मग तसं पाहता फक्त पंधराशे नाही तर तीन गॅसचा जर विचार केला चार ते साडेचार हजार रुपये आमच्या खिशात पडतायत. म्हणजे आम्हाला आमच्या नवऱ्यासमोर किंवा आमच्या माहेरच्यांसमोर हात पसरायची गरज नाहीये. आणि मोदी सरकार, शिंदे शिंदे अ, साहेब आणि फडणवीसांबद्दल आम्हाला खूप आदर आहे, त्यांच्याबद्दल खूप सन्मान आहे आणि ते त्यांच्याबद्दल आम्हाला विश्वास आहे की ते आमचे नक्की रक्षण करतील. आर्थिकदृष्ट्या असो, महिलांची लज्जा रक्षणासाठी असो, सर्वतोपरी आम्हाला खूप त्यांच्यामुळे आधार मिळाल्यासारखा वाटतोय आणि सक्षम झाल्यासारखं वाटतंय.